नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये राकेश आता इंदोरमध्ये ईश्वरीच्या घरी कोणीतरी माणसं आलेली असतात. मग याच्यानंतर ते राकेशवरती अरेरावी करत त्याला खूप बोलत असतात. पण मात्र हा मूर्ख राकेशसुद्धा काही कमी नाही आहे, तो सुद्धा त्यांना खूप बडबड करत असतो आणि दुसऱ्याच्याच दारात उभं राहून त्यांनाच विचारताय की तुम्ही कोण. माझ्यावरती तो म्हणत असतो की मला असं म्हणायचं होतं की तू या घरात काय करतोय. पण मात्र तेवढ्यात लगेच तिकडनं ईश्वरीचे बाबा येतात आणि तो माणूस दुसरा तिसरा कोणीही नसून तर भंडारी असतो. आता हे पाहता बाबा लगेच राकेशला म्हणतात, राकेश अरे हेच ते भंडारी, हेच आहे ना ते बिल्डर. आणि मग पुढे याच्यानंतर राकेश आणि बाबा दोघीही त्याला घरामध्ये घेतात. मग याच्यानंतर मामा आणि अंजली दोघीही बोलत असतात. मग आता अंजली खूप अपसेट असते आणि मामाला म्हणू लागते, आजीने तर लावण्य आणि चिंटूचं लग्न लावायचं हे जवळजवळ फायनलच करून टाकलंय. मग पुढे मामा म्हणतात की हो ना, गुरुजी काहीही म्हणू दे पण मात्र मला नाही पटत हे. अंजली बोलू लागते, पटत तर मलाही नाहीये, पण मात्र इथून पुढे काय करायचं याचा निदान विचार तरी करायला हवा. मामा पुढे बोलतात, पुढचा कसला विचार करायचा आहे, आईच्या शब्दाबाहेर जाता आपण ही परिस्थिती बदलू शकतो का? मग अंजली सांगते की नाही बदलू शकत, पण तुला सांगू का, या सगळ्या वाईटात एक चांगली गोष्ट झाली आहे, ती म्हणजे ईश्वरी रोज आपल्या घरी येणार, ती सतत चिंटूच्या नजरेसमोर राहणार. अंजली लगेच म्हणते, पण त्याने काय होणार आहे? मग आता इथे अंजली म्हणते, अरे कसं आहे माहिती का, मला सुद्धा असंच वाटतं की चिंटूच्या मनामध्ये ईश्वरीबद्दल काहीतरी आहे, हे प्रेम आहे ना त्याचं त्यालाच अजून काहीतरी कळत नाहीये.
हॅलो.
पुढे अंजली बोलत असते ते मामाला सुद्धा पटत असतं. मामा पुढे बोलतात, तुला याची खात्री आहे का? पण अंजली सांगते, खात्री असं नाही, आजवरचे हे चिंटूबद्दलचे जे निष्कर्ष आहेत ना ते अजून काय चुकलेले नाही आहेत. चिंटूच्या मनामध्ये ईश्वरीबद्दल प्रेम आहे ना हे त्याचं त्याला कळत नाहीये, आपण फक्त त्या दिशेने त्याला पुश करत राहूयात. पण मात्र आता मामा बोलू लागतात, ठीक आहे, पण आपल्याला हे सगळं आईच्या नकळत करावं लागेल. मग अंजली म्हणते, हो अर्थातच, पण तुला एक सांगू का, गुरुजींनी जे सांगितलं ना त्याची जरा मला भीतीच वाटतीये. म्हणजे आज आपण सगळं जुळवून आणलं आणि उद्या जर काही त्याचं वाईट झालं तर? मामांना लगेच गुरुजींचं बोलणं आठवू लागतं आणि मामा पुढे अंजलीला म्हणतात, मला वाटतंय की या पत्रिकेच्या मुद्द्यावरती तोड काहीतरी नक्कीच निघेल आणि तसंही लग्न हा खूप पुढचा विषय आहे, पण अर्णवच्या मनामध्ये ईश्वरीबद्दल जे आहे ते नक्की प्रेम आहे की नाही हे तर कळू दे ना. अंजली मग लगेच बोलते, ठीक आहे, आपण आजपासनं ईश्वरी आणि अर्णवला एकत्र आणण्याचं मिशन सुरू करायचं का? मामा सुद्धा आता हो बोलतात आणि त्यांचं ईश्वरी अर्णव यांना दोघांनाही एकत्र आणायचं मिशन आजपासून सुरू होतं. मग त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे नम्रता, जयू, सुप्रिया या तिघीही गप्पा मारत नाश्ता करत बसलेल्या असतात. आता इथे जयू बोलत असते की सगळा भार इशूवरती टाकायला नको, इशू तर आता लागली आजपासनं कामाला, पण मग आता आपलं काय करायचं? पुढे मग आता नम्रता सांगू लागते, आत्ता तू अजिबात टेन्शन घेऊ नको, 2 एक्झिबिशनचा ॲड्रेस मला भेटलाय, आपण तिथेसुद्धा आपला स्टॉल लावूयात. मग पुढे हे ऐकल्यानंतर जयूलासुद्धा खूप बरं वाटतं. गॅसवरती दूध ठेवलेलं असतं म्हणून नम्रता लगेच तिकडनं निघून जाते आणि हे पाहता लगेच सुप्रिया जयूला म्हणते, आपल्या मुली बघता बघता किती मोठ्या झाल्या ना. तर मग जयू म्हणते की हो, आता आपण ईश्वरीच्या लग्नाचं लवकरात लवकर डोक्यात घ्यायला हवं. एव्हाना राकेश तिथे दादाचं मन जिंकून सुद्धा बसला असेल आणि दादाला सुद्धा तो नक्कीच आवडेल बघ. त्याच्यानंतर इकडे आता ईश्वरीचे बाबा, राकेश आणि तो भंडारी तिघेही बोलत असतात. मग बाबा भंडारीला सांगू लागतात की भंडारी साहेब, माझा निर्णय झालाय, मला तो बदलायचा नाहीये. मग भंडारी म्हणू लागतो की शेठ कशाला वाढवताय उगाच, तुम्हाला मी 5 लाख रुपये वाढून देतो, मग तर झालं ना. बाबा मात्र ठामपणे आता असतात की या घरामध्ये माझ्या पिढ्याने पिढ्या गेल्या, मी पैशासाठी माझा निर्णय नाही बदलणार. भंडारी म्हणत असतो की मी इथे इथे घ्या ना, माझ्या जर वाकड्यात जर शिरलात ना तर हे घरसुद्धा जाईल आणि पैसेसुद्धा जातील. मग पुढे आता हे ऐकल्यानंतर राकेश लगेच म्हणू लागतो की ओ बिल्डर साहेब, त्यांच्यावरती कशाला दबाव आणताय, ते म्हणतायत ना त्यांना नाही द्यायचंय घर आणि जमीन, तुम्ही अशी जबरदस्ती त्यांच्यावरती नाही करू शकत. मग आता इथे भंडारी म्हणू लागतो तुझा संबंध काय, मी आणि संजय शेठ बोलतोय ना, मग मधी मधी तोंड घालू नकोस. मग आता राकेश म्हणू लागतो अहो तुमचा संबंध काय त्यांना बोलण्याचा, मी या घरातलाच आहे ना असं समजायचं. पुढे मग भंडारी बोलतो हो का, तू काय त्यांचा जावई वगैरे लावून गेला की काय? मग राकेश लगेच मोठ्याने ओरडत म्हणतो की हो आहे मी त्यांचा जावई. आणि मग पुढे लगेच ईश्वरीचे बाबा आश्चर्याने राकेशकडे बघू लागतो. मग तो भंडारी आता म्हणत असतो तुम्हाला 2 दिवस देतोय, नीट विचार करा आणि मला नकार ऐकण्याची अजिबात सवय नाहीये, समजलं ना. आणि मग पुढे याच्यानंतर भंडारी लगेच रागात तिकडनं निघून जातो. ईश्वरीचे बाबा आणि राकेश दोघेही तो सगळा प्रकार बघत असतात. मग पुढे हा राकेश लगेच नाटकं करत म्हणू लागतो की काका तुम्ही शांत व्हा, सॉरी मी बोलण्याच्या ओघामध्ये तुमचा जावई असं बोलून गेलो, पण मात्र या अशा लोकांशी अशाच भाषेत बोलावं लागतं. आणि काका तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी आहे ना, अशा अनेक केसेस मी हँडल केल्या आहेत. या भंडारीचा बरोबर बंदोबस्त करतो आणि कायद्याच्या भाषेमध्ये त्याला उत्तर देतो. राकेशकडे बाबा तर खूप अभिमानाने बघत असतात, कारण राकेशने बरोबर बाबांवरती इम्प्रेशन पाडण्याचा प्रयत्न सुरू केलेला असतो आणि ईश्वरीचे बाबासुद्धा बरोबर राकेशच्या जाळ्यात अडकत चाललेले असतात. आणि मग याच्यानंतर सगळेच आता नाश्ता करण्यासाठी इथे आता बसलेले असतात. सगळ्यांना समोसे खाण्याची खूप ओढ लागलेली असते. हे पाहता अर्णव लगेच म्हणू लागतो, प्रत्येक काम वेळेवरती केलेलं मला तरी नाही आठवत आहे. आणि मग ईश्वरी रागातच अर्णवकडे पाहते आणि मग याच्यानंतर समोसे देण्यासाठी इथे टेबलवरती देते. पण ईश्वरी काय अर्णवला पहिल्यांदा समोसा देतच नाही. ती आधी वल्लरीकडे येते, वल्लरीला एक समोसा देते, मग मामाकडे येते आणि मामाला सुद्धा समोसे वाढवू लागते. ती एक एक करत सगळ्यांना समोसे देते आणि लास्ट फक्त अर्णवला ठेवते. ईश्वरी तर अर्णवला खूप चिडवत असते, पण अर्णवला पहिल्यांदा काही समोसा देतच नसते, कारण त्याला समोसा खाण्याची खूप इच्छा असते. आणि मग पुढे याच्यानंतर ईश्वरी अर्णवला लास्ट समोसे देते आणि त्याला म्हणते की सर घ्या समोसे खा, चहासुद्धा सोबत गरम आहे. मग अर्णव लगेच उत्साही होत समोसा खातो आणि समोस्याची टेस्ट घेता अर्णव लगेच इमोशनल होतो, कारण सात्विकाच्या हातची जशी समोशाची टेस्ट असते तशीच अगदी समोसा लागत असतो. ईश्वरीसुद्धा शांतपणे अर्णवकडे बघत असते. अर्णव पुढे सांगतो की तीच चव आहे आईच्या हातची. अर्णवच्या चेहऱ्यावरती एक वेगळी स्माईल आलेली असते हे पाहता आजी म्हणू लागते की असाच आनंदी राहा. आणि मग त्याच्यानंतर अंजली मामा सगळे समोसे टेस्ट करतात तर खरंच अगदी तीच इंदोरी चव असते. आणि मग तेवढ्यात लगेच लावण्यासुद्धा आलेली असते आणि लावण्या सगळ्यांना गुड मॉर्निंग बोलते. लावण्याला यायला उशीर झालेला असतो. मग आता लावण्या आजीला म्हणते की आजी सॉरी, मला यायला जरा उशीर झाला, अहो आज यायला खूप ट्रॅफिक होतं. आणि मग याच्यानंतर तिकडनं एक नोकर चाललेला असतो. लावण्या लगेच त्याला ऑर्डर सोडत म्हणते, बाहेर कारमध्ये माझ्या सूटकेस आहेत, त्या आतमध्ये घेऊन ये, जा पटकन. आता हे सगळं पाहता अर्णव आणि आजी आता सगळेच आश्चर्याने आधी लावण्याकडे बघू लागतात, कारण लावण्याचं हेच वागणं तर त्यांना पटत नसतं. वल्लरी आता स्वतःशीच म्हणू लागते, ही मुलगी ना बावट आहे, जे करायचं नाहीये ना नेमकं तेच करतेय. पुढे मग याच्यानंतर मामा लावण्याला सांगतात की त्याचं नाव ना निलेश आहे. मग लावण्या असं उद्धटपणे उत्तर देते, मला काय करायचंय त्याचं. सगळेच लगेच शांतपणे इथे आश्चर्याने लावण्याकडे बघू लागतात. लावण्या मग आजीला म्हणू लागते की आजी खरंच सॉरी, मला यायला जरा उशीरच झाला, राग आला का तुम्हाला माझा? मग आता इथे अंजली म्हणू लागते, राग येऊन ती करणार तरी काय. पुढे मग ईश्वरी लगेच लावण्याला तिथे टेबलवरती बसवत म्हणते की लावण्या मॅडम बसा, माझ्या आईने खास इंदोरी समोसे पाठवलेत, त्याच्यामुळे तुम्ही एकदा टेस्टच घेऊन बघा, एकदा खाल ना तर बार बार मागाल. आणि मग याच्यानंतर लावण्या इथे खूप उद्धटपणे करत असते, ते समोसे हातामध्ये घेते आणि मग म्हणू लागते की अरे देवा. आणि मग याच्यानंतर प्लेट लगेच अशी बाजूला फेकून देते, ते समोसे आता खाली पडतात. आजीसुद्धा हा सगळा प्रकार पाहत असते. अर्णव तर हे सगळं पाहता खूप चिडून उठतो. ईश्वरी तर शांतपणे हा सगळा प्रकार पाहत असते आणि मग लावण्या पुढे बोलू लागते, हे असं ऑइली आणि चिपचिप खाणं मी नाही खात, हे एवढं घाणेरडं आणि तेलकट तुझी आई आणि तूच बसून खा. आजीसुद्धा लावण्याचा हे सगळा प्रकार पाहत असते आणि रागातच डोळे मोठे करत लावण्याकडे बघू लागते. लावण्या आता इथे जे काही उद्धट पद्धतीने वागले ते कोणाला काहीच पटलेलं नसतं. मग अर्णव लगेच रागातच त्याच्या जागेवरनं उठतो. ईश्वरीला तर या गोष्टीचं खूप वाईट वाटलेलं असतं. मग अर्णव ईश्वरीला थांबून घेतो आणि इथे लावण्याकडे येत म्हणतो, तुला जर खायचं नव्हतं तर अन्नाचा असा अपमान करायला नव्हता पाहिजे. आणि मग अर्णव ते समोसे तिथे प्लेटीमध्ये भरतो. असा रागातच डोळे मोठे करत लावण्याकडे बघत असतो. अर्णव मग बोलू लागतो, तुला खायचं नव्हतं ना, सरळ सरळ नाही म्हणायला हवं होतं. अन्नाचा आणि असा करणाऱ्याचा अपमान करायला नव्हता पाहिजे. ही अशी जराही बोलायची पद्धत नाहीये. आत्ताच्या आत्ता मिस इंदोरची माफी माग. अर्णव जे करत असतो ते घरातल्या सगळ्यांनाच पटत असतं. ईश्वरी तर शांतच असते आणि लावण्या रागातच ईश्वरीकडे बघू लागते. ईश्वरी इथे खूप अपसेट झालेली असते आणि मग म्हणू लागते, अहो सर नको जाऊ द्या. पण अर्णव म्हणू लागतो की तू इथे मध्ये मध्ये बोलू नकोस, लावण्या लवकर ईश्वरीची माफी माग. लावण्या पुढे बोलू लागते, ए यार काय चाललंय तुझं, एवढा सीन का क्रिएट केला जातोय? मला नाही एवढंच समोसा. मग मी नाही म्हटल्यानंतर सुद्धा ही मला आग्रह का करतीये? आणि मग आता अर्णव सांगू लागतो की लावण्या, तू इथे शिकायला आली आहेस, सगळ्यात आधी तुझा हा इगो आहे ना तो बाजूला ठेव आणि बाकी काही शिकण्याच्या आधी बेसिक मॅनर्स शिकून घे. आजी, तू काही हिला रीतभात शिकवायला बोलवलंयस ना ते नंतर शिकव, आधी ना मी हिला मॅनर्स शिकवतो, लोकांशी कसं नीट वागायचं ना हे मी हिला शिकवतो. कोणी जरी प्रेमाने आग्रह केल्यानंतर अप्रिशिएट करायचं नसेल तर निदान हर्ट तरी करू नकोस. आत्ताच्या आत्ता मिस इंदोरला सॉरी म्हण. लावण्या तर खूप रागात असते आणि अर्णवकडे आश्चर्याने बघत असते. अर्णवने अशा पद्धतीने लावण्याचा माज जिरवला म्हणून घरातल्या सगळ्यांनाच अर्णवचं हे वागणं पटलेलं असतं. पुढे मग अर्णव म्हणू लागतो की आत्ताच्या आत्ता तिला सॉरी म्हण, उठ लवकर. लावण्याच्या तर मनामध्ये देखील नसतं. लावण्याला ही सगळी गोष्ट करूसुद्धा वाटत नसते. पुढे मग लावण्या इथे ईश्वरीच्या समोर येते आणि मग पुढे तिला काहीतरी बोलणार तेवढ्यात लगेच ईश्वरी म्हणते, थांबा लावण्या मॅडम. आणि मग ती अर्णवला सांगते की सर, मी इथे आजींची काळजी घेण्यासाठी आलेली आहे, उगीच माझ्यामुळे तुम्हा सगळ्यांमध्ये आपसात वाद नको. आणि मग ईश्वरीचं हे शांतपणे बोलणं ऐकल्यानंतर अर्णवसुद्धा शांत झालेला असतो. आणि मग ईश्वरी बरोबर लावण्याला म्हणते, मी आणि लावण्या मॅडम आम्ही दोघींनी आमचं काय करायचं हे आम्ही आपसात बघून घेऊ. म्हणजे लावण्याला कळालेलं असतं की ईश्वरी नक्की कशाबद्दल बोलली आहे. आणि मग पुढे ईश्वरी अर्णवला म्हणू लागते, असं सगळ्यांसमोर लावण्या मॅडमला सुनावणं तुमच्या मॅनर्समध्ये बसतं का? आणि मग अर्णव लगेच आश्चर्याने ईश्वरीकडे बघू लागतो. ईश्वरी पुढे बोलते, म्हणजे कसं आहे, मुद्दा मॅनर्सचा आहे ना म्हणून मी तुम्हाला विचारतीये. माझ्याबरोबर ज्या पद्धतीने वागल्या ती गोष्ट तर चुकीचीच होती, पण तुम्ही त्यांच्याशी ज्या पद्धतीने बोललात त्याचं काय करायचं, ती गोष्ट सुद्धा एक चुकीचीच होती. आणि मग नेमकं ते कुठल्या प्रकारचं वागणं होतं हे सर तुम्ही सांगू शकाल का? अर्णव तर फक्त शांतपणे ईश्वरी जे बोलतीये ते ऐकून घेत असतो. पण ईश्वरीचं हे सर्व काही वागणं बोलणं अंजली, मामा यांना सर्वांनाच पटलेलं असतं. आणि मग अर्णव लगेच बोलतो, बरं ठीक आहे, काय इश्यू आहे ना तो तुमच्या दोघींमध्ये, तुम्ही बघून घ्या काय करायचं ते. आणि मग याच्यानंतर अर्णव तिकडनं जाऊ लागतो, पण मात्र तो रिटर्न परत वापस येतो, 4-5 समोसे घेतो आणि लगेच तिकडनं निघून जातो. हे सगळं पाहता घरातले सर्वच तर अर्णववरती हसत असतात. आता हा सर्व प्रकार पाहता ही लावण्या तर शांतच झालेली असते. आणि मग याच्यानंतर मामा ईश्वरीला म्हणतात, अगं 2-3 समोसे काय पुरणार आहे मला, आण ना अजून. ईश्वरी लगेच समोसे आणण्यासाठी तिकडनं निघून जाते. पण लावण्या तर रागातच ईश्वरीकडे बघत असते. मग पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, आजी इथे लावण्याला काहीतरी शिकवत असते. तेवढ्यात लगेच ईश्वरी आजीसाठी ज्यूस घेऊन येते आणि मग आता आजीला ज्यूस घेण्याचा आग्रह करत असते. पण आजी म्हणू लागते, नाही गं, मी खूप महत्त्वाच्या कामात आहे. ईश्वरी आता बोलते, आजी तुमचं जे महत्त्वाचं काम असेल ना ती मी करते.
मला सांगा काय करायचं आहे? मग आजी आता पुढे बोलते की लावण्याला साडी नेसायला शिकवायचं आहे. ईश्वरी मग बरोबर लावण्याला साडी नेसवायला शिकवते, पण लावण्या हे सगळं पाहता खूप चिडते. ईश्वरी किचनमध्ये असताना लावण्या लगेच ईश्वरीकडे येते, तिच्यावरती ओरडत म्हणते की हे बघ, मी या घरामध्ये आली आहे, ते माझं माझं काम मी करते, त्याच्यामध्ये पडण्याचा अजिबात प्रयत्न करू नको आणि जर त्याच्यामध्ये पडली ना तर मी काय करू शकते तुला चांगलंच माहिती आहे. जसं तुला सात्विक फॅशनमधनं बाहेर काढलं ना ते नीट आठव, तसंच मी तुला या घरातून सुद्धा बाहेर काढेल. आता हे ऐकल्यानंतर तर ईश्वरी शांतपणे लावण्याचं बोलणं ऐकून घेते, पण मात्र लावण्याच्या पोकळ बोलण्यावरती ईश्वरी तर घाबरलेलीच नसते. मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.